भारतीय जनता पार्टी कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसील कार्यालय कल्याण यांच्या सौजन्याने छत्रपती शिवाजी महाराज स्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात आलं. सदर शिबिर डोंबिवली पश्चिम येथील मराठा समाज हॉल येथे 2 जून ते 4 जून रोजी संपन्न होणार आहे. या शिबिरात शालेय विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेले विविध शासकीय दाखले तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी ओळखपत्र आणि इतर महत्त्वाचे दस्तावेज तत्काळ उपलब्ध करून देण्यात आले. यात नॉन क्रिमिलेयर, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, मुलाचे कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, इतर शैक्षणिक व सामाजिक दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुविधांचा लाभ घेतला. एकाच छताखाली विविध शासकीय सेवा मिळत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी माजी नगरसेविका विद्या म्हात्रे, मनीषा राणे, माजी नगरसेवक राजन आभाळे, डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेणकर, डोंबिवली मंडळ अध्यक्ष प्रिया जोशी, दिनेश जाधव, समीर चिटणीस, मयुरेश शिर्के, कृष्णा परुळेकर, पवन पाटील आदी पदाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी कल्याण विश्वास गुजर, तहसीलदार कल्याण सचिन शेजाळ, रवींद्र जमदारे, अरुण कासार उपस्थित होते.
जनता पार्टी डोंबिवली कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज डोंबिवलीमध्ये इथे सरकारी शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये उत्पन्न दाखला, डोमेसाईल, नॉन क्रिमिनल, जातीचा दाखला असे विविध दाखल्यांचं शिबिर इथे आपण आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये भरपूर खूप लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. सतत 3 दिवस हे शिबिर आहे.
नमस्कार, मी प्रिया संदीप जोशी, डोंबिवली पश्चिम मंडळाची मी अध्यक्ष आहे. या उपक्रमा म्हणजे रवींद्रदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही शिबिर राबवतोय. जे काही उपक्रम आहेत ते आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखालीच करीत आहोत आणि या नागरिकांना, डोंबिवलीतील नागरिकांना ज्या काही असुविधा आहेत, असुरक्षितपणा वाटत आहे, त्यासाठी आम्ही खूप छान ठोस पावले उचलत आहोत. ही त्याची सुरुवात आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण इथे सरकारी कामांसाठी खूप दिरंगाई होत असते. काही वेळेस त्यांच्याकडे दाखले असताना, म्हणजे कागदपत्र असताना सुद्धा त्यांना काही रिस्पॉन्स दिला जात नाही. तर आम्ही यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने लोकांना लवकरात लवकर कसे दाखले देता येतील, कसं त्यांचं काम सोयीस्कर करता येईल, कारण आता शाळांचे ॲडमिशन्स आहेत, कॉलेजचे ॲडमिशन्स आहेत, तर त्यासाठी त्यांना खूप मदत होईल असं आम्हाला नक्कीच वाटतं आणि याला रिस्पॉन्स पण खूप छान मिळत आहे. तर खरंच आम्ही असे उपक्रम सतत करतच राहू. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा आणि महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथे शिबिराचं हे आयोजन केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून आपण सर्व प्रकारचे दाखले काढून देण्याचं हे शिबिर घेतलेलं आहे. या संदर्भात सांगायचं झालं तर सध्याच्या काळामध्ये आता दहावीचे निकाल लागलेत. समजा त्या विद्यार्थ्यांना लागणारे जे काही त्यांना जे दाखले लागतात त्याचा प्रशासनावरती फार मोठ्या प्रकारात फार तणाव येतो, फार गर्दी त्या ठिकाणी असते. तर ह्या सर्व गोष्टी सुरळीत चालाव्या, कुठेतरी त्यांना मदत व्हावी या अनुषंगाने आपण या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ता आपण येणाऱ्या काळात किंवा आपण गेल्या काही काळापासून खास करून महिलांसाठी काही रोजगार निर्मितीसाठी आपण काम करतो. जसं उदाहरणार्थ महिला बचत गट असतील तर ह्या महिला बचत गटांसाठी सुद्धा आपण गेल्या काळामध्ये काही घरून रोजगार करता येईल का त्यांना. जसं एखादी महिला असते, तिला घर सांभाळायचं असतं, मुलांच्या शाळा असतात, शिक्षण असतं, या सगळ्या गोष्टी सांभाळून तिला तिच्या तिच्या उत्पन्नामध्ये दोन पैशाची भर व्हावी यासाठी काही करता येईल का, तर त्या माध्यमातून सुद्धा आपण काही पावलं उचलत आहोत. तर अशा संदर्भात जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल किंवा कुठलाही संदर्भ असेल, तो दाखल्यांचा असेल किंवा तो महिला रोजगार संदर्भात असेल, तर तुम्ही अवश्य नामदार रवींद्र चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये किंवा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या पश्चिम मंडळ कार्यालय असेल, पूर्व मंडळ कार्यालय असेल, तर तिथे तुम्ही संपर्क साधू शकता.